तर नमस्कार मंडळी, आम्ही आलो आज आता कुठे?
वसई.
वसईला. हे आहे मंडळी वसईचं तिकीट काउंटर आणि हा बाहेरचा रस्ता, रिक्षा स्टँडवर आहे इकडे सगळं.
वसई वेस्ट.
वसई वेस्ट.
मंडळी, वसई वेस्ट आल्यावर आम्ही पहिली चहाचं दुकान कुठे आहे ते शोधलं. आम्हाला इथे चहा भेटली, माधव टी स्टॉल.
चला म्हणजे आपण चहा पिऊया. या मंडळी चहा प्यायला. छानच आहे.
तर म्हणजे आम्ही आता इथे वसई वेस्ट रिक्षा पकडलाय. आता आम्ही जाणार आहोत कुठे? घनश्याम टावर.
बंगणी.
नाव का स्टेशनचा?
का माहिती तर नाही आम्हाला. घनश्याम टावर बंगणी रोड बोलले काहीतरी. ते काय शेअरिंग रिक्षा नाही, एकशे वीस रुपये बोलतात.
तर बघूया आता कुठे आहे शेअरिंगच्या.
पण बघू, आपल्याला बोललं तर नाही म्हणत ना.
आम्हाला तर जास्त वाटत एकशे वीस रुपये, पण बघूया आता कुठे आहे ते.
ठीक आहे. हा पूर्ण स्टेशनचा पूर्ण परिसर आहे.
हा, रिक्षांचा भंडार आहे इथे. नमस्कार ताई.
नमस्कार.
नमस्कार मंडळी, मी अरुण भोड आणि आपण पाहतात आपली यारी रेसिपी आणि ट्रॅव्हल्स. तर मंडळी, आम्ही आता आलोय वसई गावामध्ये. इथे आमच्या मंगळाताई आहेत, त्यांनी एक छोटंसं किचन ओपन केलंय. तर त्या किचनला आपण आज भेट देऊ. तर आता त्यांना आपण पहिलं बघितलं तर ह्या मंगलताईची आपण सर्व जी स्टोरी आहे ते ऐकून घेऊया. याच्यामध्ये त्यांनी कसं हे सगळं साम्राज्य उभं केलं. त्यांना पाहायला गेलं तर त्या आमच्या रायगड जिल्ह्यातले आहेत. एक छोट्याशा गावामधून त्या इथपर्यंत आल्यात. त्यांचा व्यवसाय हा त्यांचा अगदी पहिल्यापासून मनामध्येच होता आणि छोटे छोटे व्यवसाय करून त्यांनी आज मोठं मोमोज किचन म्हणून हे आता किचन चालू केलंय.
मोनास.
मोनाज.
मोनाज, सॉरी, मोनाज किचन. तर विचारूया त्यांनी हा प्रवास कसा चालू झाला आणि कसा इथपर्यंत आले, तर त्यांच्याकडून ती पूर्ण माहिती घेऊया.
नमस्कार मंडळी, तर आपण आता उद्योजिका मंगला इकडा मंगळाताईकडे आलो होतो आपण. तर त्यांना त्यांचा संपूर्ण जो जीवन परिचय आहे तो आपण त्यांना विचारून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
तर ताई मला सांगा, तुमचं बालपण कुठे गेलं?
बालपण माझं रायगड जिल्ह्यामध्ये और खांबेरे ते एक गाव आहे, तिथे तिथे माझं बालपण गेलं.
ओके ओके म्हणजे कोकणामध्ये.
कोकणामध्ये.
Okay okay. पुढे कसं काय प्रवास तुमचा?
आणि <laughs> मग माझं लग्न झालं रायगड जिल्ह्यामध्येच खंदाड गाव येथे.
आणि तुमच्या आजूबाजूला म्हणजे लव्ह मॅरेज आहे की arrange marriage?
नाही, arrange marriage, arrange marriage, arrange marriage.
Okay, arrange marriage. मग तुम्हाला कल्पना कसं सुचली बाबा हे आपण व्यवसाय, की लहानपणापासून आवड होती जेवण वगैरे बनवायची?
हो, आईपासून माझ्या मुळात आईला माझ्या आवड जेवणाची, त्याच्यामुळे ते माझ्यात आलं.
Okay okay
हां, मग माझं ल लग्न होऊन मी बॉ बॉम्बेला आली. मग इथे मुलं मोठी झाल्याच्या नंतर काहीतरी केलं पाहिजे असं वाटलं.
ओके ओके. मग आता ह्या
मग मी छोट्या मोठ्या ऑर्डरी तशा घरून करत होती. मला जेवणात आवड असल्यामुळे ते करत होती.
ओके ओके
मग माझ्या मुलीने हॉटेल मॅनेजमेंट केलेलं आहे.
बरं बरं. काय मुलीचं नाव काय?
मग मुलीचं नाव आहे मोना मोहिता.
आता सध्या काय करते ती?
आता सध्या घरी आहे.
घरीच आहे. ओके, मग तुम्हाला ती मदत करते.
हां, हो, मदत करते.
ओके, पुढे मग तुम्ही कसा काय हा प्रवास चालू केला?
मग तिला मी असं म्हटलं की या या ठिकाणी असं बंगली रोडला असं एक आहे, तिथे विचारूया का आपण असं, की असं काहीतरी उभं केलं.
ओके ओके
म्हणजे तिला तिला माहिती आहे माझी आई काय करू शकते. तर मग ती म्हणाली ठीक आहे बघूया आपण.
बरं बरं बरं. म्हणजे तिला पुरा कॉन्फिडन्स होता तुमच्याकडे, तुम्ही हे सगळं सांभाळू शकता.
हां हां हां, असं मग ती म्हणाली की आपण बघूया, विचारूया. मग आम्ही हे तिथून प्रवास हा चालू झाला आमचा.
सुरुवात केली होती. ओके ओके. म्हणजे म्हणजे छोट्या छोट्या तुम्ही छोट्यापासून म्हणजे तुम्हाला ती आवड होती की जेवण वगैरे बनवायची, तीच आवड तुम्ही आता इथे घरगुती आवड आता सगळ्यांना खायला घालता तुम्ही कॉम्प्लेक्समध्ये.
आणि हां. हो हो हो. एक हो हो हो, कॉम्प्लेक्समध्ये
म्हणजे आता तुम्ही सकाळी किती वाजता हे तुमचं ओपन करता?
सकाळी माझं आठ वाजता ओपन होतं.
अच्छा, आठ वाजता ओपन करता. आठ वाजता मग सकाळी नाश्ता वगैरे काय असतं?
नाश्ता शिरा, उपमा, पोहा, त्याच्यात इडली, डोसे, मेथी मेथी थेपले, आलू पराठे.
ओके. म्हणजे पराठ्यामध्ये किती म्हणजे प्रकार, म्हणजे आलू पराठा, मेथी पराठा आणि ह्याच्यानंतर काय वगैरे असतं का?
हो, गोबी पराठा असतो, कधी हे पालक पराठे असतात.
अच्छा, म्हणजे पराठ्याच्या व्हेरायटी तुमच्याकडे भरपूर आहे.
व्हरायटीज व्हरायटीज.
आणि मग कांदा पोहे वगैरे सगळे असतं, इडली वगैरे डोसा सगळं.
हो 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 हो, इडली डोसा सगळं.
मग हे साधारण किती म्हणजे किती टाइम असतं तुमचं असं हे दुकान उघडं?
आत्ता मी सकाळी आठ ते सं चारपर्यंत असते, चार साडेचारपर्यंत. मग मध्ये ब्रेक घेते, मग ते सहाला ओपन होतं.
बरं, मग हे ओके ओके. मग तुम्ही हे एकटे पूर्ण कव्हर करता की तुम्हाला मदतीला कोण येते इथे?
हो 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 हो. मदतीला आता मी बा बाई एक ठेवलेली आहे, कारण का मुलगीची मदत थोडी आता कमी झाली आहे, कारण तिचं हां, बेबी झालाय छोटा.
ओके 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 ओके. अच्छा, म्हणजे पूर्ण हा तुम्ही परत तुम्ही हा अच्छा छोटा बेबी झालाय. ओके, कॉंग्रॅच्युलेशन.
हां, ते Thank you.
तर म्हणजे हे सगळं तुम्ही सांभाळता. तर मंडळी बघा एकदा मोनाज किचनला इकडे जरा फिरव, काय काय त्यांचे आयटम्स आहेत बघू दे जरा.
हो हो. फास्ट फूड आहे.
तर मंडळी, आता तुम्ही इथे ताईंनी सांगितलं सकाळी नाश्ता वगैरे काय असतं ते सगळे नाश्त्याचे प्रकार किती आहेत ते प्रकार सांगितलं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक महिला उद्योजक जी एवढं सगळं सांभाळते आणि ते सांभाळत असताना पूर्ण तुम्ही आता बघितलं की एकदम हायजेनिक पद्धतीने क्लीनअप सगळं ठेवलेलं आहे. आणि हे महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला तुम्ही वसई गावामध्ये कधी आलातच फिरायला इकडे किंवा तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर ऑर्डर देऊ शकता. आणि ऑर्डर ऑलरेडी यांच्याकडे भरपूर असतात, म्हणजे घरगुती तुम्हाला जेवण, चपात्या, भाकरी सगळ्या. ताई, किती पद्धतीच्या भाकऱ्या बनवता तुम्ही?
आमच्याकडे ज्वारी, बाजरी, नाचणी आणि तांदूळ चार भाकऱ्या बनतात.
अच्छा, म्हणजे एवढ्या प्रकारच्या भाकऱ्या. म्हणजे बघा, आता तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि विशेष म्हणजे हे जेवण सकाळी तुम्हाला जेवण सकाळी बनवता तुम्ही?
हां, सकाळी अकरापासून चालू होतो.
अच्छा, सकाळी अकरापासून जेवण, याच्यामध्ये व्हेज.
हां, आमच्या माझ्या टिफिन आहेत सकाळी, त्या मला साडेनऊला द्यायच्या असतात.
अच्छा, तर बघा, तुम्हाला जर टिफिन सुद्धा लावायचे असेल तर ताईंना तुम्ही फोन करून सांगू शकता.
ते
तुम्हाला महिन्याची टिफिन असेल, रिझनेबल रेट असेल यांचं, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला व्हेज नॉनव्हेज हे दोन्ही व्यवस्था आहे याच्यामध्ये. आणि मेन म्हणजे भाकऱ्यांमधील तर त्यांचे बरेच प्रकार आहेत, नाचणी, ज्वारी, तांदळाची भाकरी, आता मोस्टली बाजरीची पण भाकरी.
बाजरीची भाकरी.
आता तुम्हाला बघा, आता लोक बऱ्याचसे लोक हायजेनिक आणि ह्या पौष्टिक खायला सुरुवात केल्या जातात बऱ्याच लोकांनी. तर तुम्हाला भाकऱ्या जर कुठल्याही प्रकारची भाकरी असेल तर तुम्ही ऑर्डर देऊ शकता, तर त्या तुम्हाला ते भेटू शकतात. मग जेवण वगैरे नॉनव्हेज प्रकार तुम्ही सगळं इथेच बनवता?
हो, इथेच.
अच्छा, मग तुम्हाला म्हणजे टिफिन नॉनव्हेजचे वगैरे असतं का तुमची?
हो हो हो.
दोन्ही टिफिन, नॉनव्हेज आणि नॉनव्हेजचे.
व्हेज, हां, व्हेज नॉनव्हेज दोन्ही.
म्हणजे टिफिन कुठे कुठे जातात, म्हणजे कुठे कुठे जातात टिफिन या तुमच्या?
टिफिन टिफिन म्हणजे कॅनरा बँक एक रानगाव आहे तिथे जातात, एक स्टेला पेट्रोल इथे माणिकपूरला.
बघा मंडळी, कॅनरा बँकेमध्ये सुद्धा यांची टिफिन जाते. तर नक्कीच स्वादिष्ट जेवण असणार. आता आम्ही थोडा उशीर आलो नाही तर आता आम्ही तर आम्ही जेवणच जाणार होतो, पण ताई आग्रह करत होते जेवण जा, पण ऑलरेडी आम्ही घरून जेवण आलो. तर आम्ही ताईला म्हटलं की येऊ कधी पुन्हा तरी. तर बघा, एक छोट्याशा गावामधून आलेली उद्योजिका एक मोठं साम्राज्य करते. तर आपण जर असं एका छोटासा दुकान वगैरे टाकलं आणि तुमच्यात ती जिद्द असेल तर तुम्ही असे छोट्यामधून मोठं साम्राज्य उभे करू शकता. तर नक्कीच ताईला शुभेच्छा देऊ आम्ही. आणि ताईला आम्ही सांगू की ह्याच्यापेक्षा काहीतरी मोठं तुम्ही करा आणि तुमचं नाव ह्या आता वसईमध्ये दिसलं पाहिजे लोकांना. तर ॲड्रेस कुठे जरा सांगा आमच्या लोकांना.
आमचं स्टेशनपासून एक पंधरा मिनटाच्या अंतरावर आहे, बंगली रोड,
ओके,
पोली बाबुळा पोलीस चौकीच्या पुढे.
अच्छा, तिथून राईट घेतला आम्ही आता येताना राईट घेतला तिथून ना, बरोबर.
हां हां, बंगली रोडला ओडेन टॉवर.
अच्छा, ओडेन टॉवरमध्ये तुमचं हे किचन, घरगुती किचन चालवतो तुम्ही.
हां हां, मोनाज किचन म्हणून आहे.
ओके, सांगा, समजा आता आमच्यासारखे इकडे फिरणारे जर लोक येतात तर त्यांना जर इथे यायचं असेल तर त्यांना इकडचा इथे येण्यासाठी कुठे उतरायचं, काय कसं करायचं सांगा जरा.
बरं. इथे स्टेशनहून बंगली रोड म्हणून रिक्षा पकडायची.
ओके.
तिथे कार्डिनल हॉस्पिटल आहे.
अच्छा, म्हणजे मेन रोडला.
मेन रोडला कार्डिनल हॉस्पिटल त्याच्या पहिलेच आहे.
ओके, म्हणजे
त्याच्या पाच मिनिटं पहिले हे घनश्याम टॉवर म्हणून लागतं.
अच्छा, घनश्याम टॉवरमध्ये.
रिक्षावाल्यांना, हां, रिक्षावाल्यांना तुम्ही घनश्याम टॉवर विचारलं ना तर तिथे गणेश
अच्छा, सांगितलं ते. ओके. आता तुमचे दुकानचा नंबर वगैरे आहे का इथे? म्हणजे किती आता आम्ही बघितलं तर लाईनमध्ये सगळी दुकानं होती.
गाला नंबर सहा आहे.
अच्छा, गाळा नंबर सहा आहे.
गाला नंबर
तर बघा मंडळी, गाळा नंबर सहा आहे ह्या घनश्याम टॉवरमध्ये.
ओन ओडेन घनश्याम टॉवरच्या आतमध्ये ओडेन टॉवर.
आणि अच्छा, म्हणजे घनश्याम टॉवरच्या आतमध्ये ओडेन टॉवर आहे. तर त्या ओडेन टॉवरमध्ये गाळा नंबर सहा आहे. तर दुकान चार वाजेपर्यंत तुम्ही सकाळी ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत असता.
हां, रात्री सहा ते साडे अकरा.
आता मध्ये मध्ये दोन तास तुम्ही रेस्ट घेता.
हां, रेस्ट घेतो आणि पुन्हा सहा ते साडे अकरा.
बरं, आराम पण पाहिजे. बरोबर, नाही आराम पाहिजे. तुम्ही एकटं एवढं सर्व सांभाळलं ते मोठं एक विशेष आहे.
हो.
मग मिस्टर काय करतात तुमचे?
मिस्टर माझे साडी साडींचा बिझनेस आहे.
अच्छा, त्यांचा बघा साड्यांचा व्यवसाय सुद्धा करतात. बघा आता तुम्हाला जर साड्या पाहिजे असेल तर त्याच नंबरवरती फोन केला तरी मिळणार तुम्हाला. म्हणजे घरगुती म्हणजे साड्यांचे रेट्स वगैरे काय हाय आहेत की?
नाही नाही नाही, लो लो रेंजमधून म्हणजे अडीचशेहून पुढे.
अच्छा, आडवी पण सुरू म्हणजे चांगलं.
हां, दीड हजारापर्यंत.
तर बघा आता साहेब तरी ते नाहीत ना, तुम्हाला मी साड्या दाखवल्या असते इथे की कशा पद्धतीने साड्या, म्हणजे त्यांचं दुकान आहे की ते काय कसं काय करतात कॉन्टॅक्ट, म्हणजे असे म्हणजे त्यांचे कस्टमर ऑलरेडी पक्के, म्हणजे फक्त फोन करायचा आणि ऑर्डर घेऊन जायचं.
घरगुती पण
आणि ताईचं पण तसंच आहे. तुम्हाला जर आता मी सांगितल्याप्रमाणे नाश्ता आहे, तुमचे जेवण वगैरे तुम्हाला पाहिजे तर तुम्ही फक्त एक फोन करायचा ताईंना, जेवण तुमच्या घरी एकदम गरम गरम हजर आहे.
आम्ही ब बड्डे पार्टी, लग्नाच्या ऑर्डर हे सगळं.
बघा आता बर्थडे पार्टी पण लग्नाची ऑर्डर, म्हणजे एवढी एक व्यावसायिक आणि एकट्या सांभाळणं काही एक छोटी मोठी गोष्ट नाही, आणि त्या ताई सांभाळतायत, खरोखरच एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि आमच्या रायगडसाठी नक्कीच. आणि मला वाटतं आता सांगायला मला पण तुम्हाला आनंदच वाटतंय की खांबेरे गाव हा माझ्या गावाला अगदीच लागूनच आहे. अगदी फक्त मध्ये एक नदीचा प्रवाह आहे, एक ह्या बाजूला खांबेरे आणि या बाजूला आमचं टेमघर गाव आहे. तर नक्कीच आपण पुन्हा इकडे कधी आलो तर ताईंना परत एकदा नवीन नवीन काय आयटम्स त्यांनी जर बनवले असतील तर येऊ नक्की इकडे दाखवण्यासाठी. तर तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार ताई. तर मंडळी तुम्ही जर इथे आलात तर इथे बाजूला सुरुची बीच आहे, कळंब बीच आहे आणि एक आपला महाराजांचा एक वसई किल्ला सुद्धा इथे आहे.
वसई किल्ला.
तर नक्की तुम्ही इकडे जर आलात, ह्या ठिकाणी भेट दिला तर ताईच्या किचनला नक्की भेट द्या. धन्यवाद.